सर, काल अशोक चव्हाणांचा भाजपमध्ये आज पक्षप्रवेश झाला. काय सांगाल त्या पक्षप्रवेशाबाबत? एकेकाळी काँग्रेसचे.
अशोक चव्हाण अशोक चव्हाण सारखा सिनियर नेता भाजपमध्ये येतोय म्हणजे भाजपची जी सूत्र आहेत किंवा भाजपची घटना आहे तर ते अशोक चव्हाणांना आवडलेले आहेत आणि ते अशोक चव्हाण आल्यामुळे भाजपची ताकद नक्कीच वाढलेली आहे. मराठवाड्यामध्ये आणि Maharashtra मध्ये भाजप आता एक नंबरचा पक्ष होता आणि एक नंबरचा पक्ष राहणार आहे.
याच बाबीवर काल उद्धव ठाकरेंनी वैजापूर येथे आयोजित सभेमध्ये अशोक चव्हाण यांच्या प्रवेशावर भाष्य करत असताना काँग्रेसचे नेते भाजप आयात करते, तर या आयातीत एक दिवस असा येईल की भाजपचा अध्यक्षच काँग्रेसचा होईल, अशी टीका केलेली आहे.
भाजप हा पक्ष हे लिहा तुम्ही, काही तत्वावरती चालतो. भाजप कुठल्याही एका घराण्याचा पक्ष नाही आहे किंवा भाजपमध्ये हुकुमशाही चालत नाही आहे. म्हणून जो काय भाजपचा निर्णय होतो ते पाच लोक एकत्र बसतात, म्हणजे समिती एकत्र बसते आणि त्याच्यावर निर्णय होतो. देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शहा यांची संभाजीनगर लोकसभेसाठी संभाजीनगरला सभा होती. त्याचबरोबर जळगावला एक सभा आणि अकोल्याला एक, असे तीन ठिकाणी Maharashtra त दौरा होता. पण काही खाजगी त्यांच्या अडचणीमुळे हा दौरा त्यांचा रद्द झाला आणि ही सभा आता पुढे ढकलली. हा पहिला विषय.